ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं जयंतीच्या पूर्वसंध्येला रात्री दहा वाजता राज्याचे माजी मुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मुंबई नाका येथील स्मारकात महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केले यावेळी मुंबई नाका स्मारकात विशेष फायर शोचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी नाशिककरांनी नयनरम्य फायर शो अनुभवला यावेळी प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे बाळासाहेब कर्डक डॉक्टर कैलास कमोत विजय राऊत शहराध्यक्ष रंजन ठाकरे प्रदेश चिटणीस समाधान जेजूरकर प्रदेश सरचिटणीस कोरक बोडके जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी शहराध्यक्ष कविता कर्डक युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ शहराध्यक्ष अंबादास खैरे महिला जिल्हाध्यक्ष पूजा आहेर शहराध्यक्षा योगिता आहेर आशा भंधुरे नितीन चंद्र मोरे शंकर मोकळ गोकुळ से राजेंद्र जगझाप संजय खैरनार प्रशांत काळे अमर वझरे हर्षल खैरनार अखिल खान यांच्यासह अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते दिशा न्यूज नाशिक